किंजलच्या हातून फोन पडला. तिला काय ऐकले हे काही कळेना. काल सकाळी तर सर्व ठीक होतं. हे काय घडले? काही समजेना. अनुज बाजूलाच होता. त्याने फोन उचलून काय झाले म्हणून समोर विचारले. तिकडून मृणाल बोलत होती. अनुजही धक्क्यात होता, पण त्याला खचून चालणार नव्हते. धावपळ करून अनुजने मुंबईची तिकीट काढून आणली. सर्व तयारी त्यानेच केली, पैशांची जमवाजमव केली आणि घाईगडबडीत तो तिला घेऊन मुंबईला पोहोचला. किंजल तर बोलायच्या मनःस्थितीत नव्हती. अजून हातावरच्या मेहंदीचा रंगही उतरला नव्हता. आनंदाचे क्षण नीट साजरेही केले नव्हते. अन हे काय घडले? सारखे सारखे तिला तिने घालवलेले ते क्षण आठवत होते, घरातले आनंदाचे वातावरण. स्वप्न पूर्ण झाल्याचा भास होता तो. हो, भासच होता. हॉस्पिटलला पोहोचल्यावर अनुजने मृणालला फोन लावला. ती सांगेल तिथे ती दोघे लगबगीने पोहोचतात. रात्र बरीच झाली होती. किंजल मृणालजवळ जाते. मृणालला काय बोलावे कळेना. ती किंजलला उराशी घेते आणि म्हणते, सर्व ठीक होईल, घाबरू नकोस. किंजलला काय बोलावे सुचत नाही. ती फक्त म्हणते, कसं काय? मलाही काहीच माहीत नाही. काल दुपारी पोलिसांचा फोन आला. त्याच्या गाडीच्या रजिस्ट्रेशनच्या वेळेस माझा पत्ता आणि नंबर दिला होता, म्हणून त्यांना पोहोचता तरी आले माझ्यापर्यंत. मी बोलले होते, नको जाऊस गाडीने, लांबचा प्रवास आहे. माझं कोण ऐकणार? किंजल मुसमुसत म्हणाली. जा, बघून ये त्याला, मृणाल तिला धीर देत म्हणाली. किंजल मान हलवत नाही असे म्हणाली. मला शक्य नाही त्याला असे बघणे. मृणाल तिला धीर देत म्हणते, ठीक आहे, तू बस इथे, मी काही लागते का बघून येते. रूम कुठे आहे? अजून रूममध्ये नाही शिफ्ट केले, मध्ये आहे, अंडर ऑब्झर्व्हेशन. अजून शुद्ध आली नाही आहे ना. अठ्ठेचाळीस तास होत आले, त्यामुळे अजूनही काही सांगता येत नाही. रक्तही खूप गेलेलं. मृणालचे बोलणे ऐकून किंजलला भोवळ येऊ लागली. किंजल. अनुज तिला खाली बाकावर बसवतो आणि मृणालकडे बघून म्हणतो, तिचा ॲक्सिडेंट झालेला तेव्हापासून तिला रक्त बघितले किंवा विचार वगैरेही केला की खूप त्रास होतो. भीती बसली आहे तिच्या मनात.
तुम्ही हे सर्व जीजूंबद्दल बोलताय, त्यामुळे बहुधा जास्तच हळवी झाली, अनुज मृणालला सांगतो आणि मी तुमच्यासोबत येतो बघायला, असे म्हणतो. तो किंजलकडे बघतो, तू इथे थांबतेस, मी जाऊन येतो दीदीसोबत. किंजल नजरेनेच हो म्हणते. ते गेल्यावर ती आपल्या हातातला कागद उघडते. माझं सारं विश्व आता तूच आहेस ओंकार. तुझ्या भोवतीच माझे स्वप्न आणि मी आहे. गोल लिस्ट काय बनवू? दोन वर्षांची काय? साया आयुष्याची हीच गोल लिस्ट आहे. तुझा हट्ट म्हणून लिहित आहे. एक, तुला नेहमी आनंदी ठेवणे. दोन, तूच माझं सर्वस्व. तुझी सारी स्वप्न माझी, तुझं दुःख माझं, तुझं हसणं माझं, तू माझा, मी तुझी. तीन, तू म्हणशील ते करीन, तशी राहीन, तशी वागेन. चार, तू तूच माझं सर्वस्व. वाचता वाचता डोळे पाणावले तिचे. परत ती फोल्ड करून वाचन बंद करते. स्वतःशीच विचार करत तिथे बसून असते, त्याच्यासाठी प्रार्थना करत.